आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील 17 लाख राज्य कर्मचारी व 12 लाख पेन्शनधारकांना वाढीव 2% महागाई भत्ता वाढ निश्चित. समोर आणखीन दोन आपण अपडेट पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील तब्बल 17 लाख कर्मचारी व 12 लाख पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% महागाई भत्ता वाढ निश्चित झाला आहे. जानेवारी 2025पासून DA वाढ. दिनांक 1/1/2025पासून केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी व तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये 2 टक्क्याची वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर वाढीव DA आता राज्य कर्मचाऱ्यांना निश्चित झाला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर DA केंद्र सरकार ज्या प्रमाणात महागाई भत्ता वाढ करते, सदर प्रमाणात राज्यातील सरकारी निमसरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना लाभ लागू करण्यात येत असतो. यामुळे आता राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना DA मधील 2% वाढ निश्चित झाली आहे. एकूण महागाई भत्ता सध्या राज्य कर्मचाऱ्यांना माहे एप्रिल 2024पासून 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. तर आता माहे जानेवारी 2025पासून 2% वाढीव DA मुळे एकूण महागाई भत्ता दर 53%वरून 55% इतके होणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. काम करणाऱ्या दिरंगी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यास दररोज 1000 रुपये दंडाची तरतूद. महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येणाऱ्या ऑनलाईन सेवा कामकाजामध्ये कोणी अधिकारी कर्मचाऱ्यांची दिरंगाई केल्यास सदर अधिकारी कर्मचाऱ्यांना रोज 1000 रुपये दंडाची तरतूद करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र शासनामार्फत एकूण 1027 सेवा या अधिसूचित करण्यात आलेल्या आहेत. या 1027 सेवापैकी आपले सरकार पोर्टलवर 527 सेवा या ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर सदर कामकाज करताना दिरंगाई करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. दंडाची रक्कम देखील निश्चित करण्यात आली आहे. दररोज 1000 रुपये इतका दंड आकारण्याचे निर्देश दिले आहे. या संदर्भातील अधिकृत परिपत्रक संबंधित मुख्य सचिव यांच्यामार्फत निर्गमित करण्यात येणार आहेत. याबाबत दिनांक 17 एप्रिल रोजी मंत्रालय दालनात राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे होती. सदर बैठकीमध्ये सदरचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. 15 ऑगस्टपर्यंत सर्व सेवा ऑनलाईन पद्धतीने राबविण्याचे उद्दिष्ट राज्य सरकारकडून ऑफलाईन पद्धतीने राबविण्यात येणार. उर्वरित सेवापैकी 138 सेवा या दिनांक 31/5/2025पर्यंत, तर उर्वरित सेवा ह्या दिनांक 15/8/2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने राबविण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे.
तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शासकीय सुट्टीची दिवशी मुख्यालयानं अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देश, GR निर्गमित 24/4/2025. शासकीय सुट्टीच्या दिवशी मुख्यालय न सोडण्याचे निर्देश देण्यासंदर्भात पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात येत आहे की सरकारी सुट्ट्याच्या दिवशी वरिष्ठांच्या लेखी अनुमतीने मुख्यालय सोडावेत. त्याचबरोबर एकाच शाखामधील अथवा कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी सरकारी सुट्ट्याच्या दिवशी एकाच वेळी मुख्यालय सोडणार नसल्याची जबाबदारी वरिष्ठांनी घेण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच सदर परिपत्रकानुसार देण्यात येणाऱ्या सूचनाचे पालन न करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 17/8/2000 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या सूचनानुसार कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.